नमस्कार इंस्टाग्राम पब्लिक आणि यूट्यूब पब्लिक आणि मोज पब्लिक, सगळ्यांना आज व्हिडिओ काढायचं कारण असं, मी खूप शांत ठिकाणी बसून आज व्हिडिओ काढते आणि मला असं वाटलं की काही गोष्टी तुमच्या संग शेअर कराव्या म्हणून मी व्हिडिओ काढते. तर कारण असं, माझं आयुष्य आणि माझे संघर्ष किती आणि मी ह्या इंस्टाग्राममधून इथवर कसे आले आणि का आले आणि हे हे इथवर येताना माझ्या आयुष्यात काटे किती आले. पहिली गोष्ट की लव्ह मॅरेज वगैरे केलं, बाहेर आलो, सा सासू सासऱ्यांनी ॲक्सेप्ट केलं, लग्न बिग्न वगैरे सगळं लावून दिलं. पण माहेरकून कोण बोललं नाही माझ्या संग, कारण का त्यांना वाटायचं हिने पळून जाऊन लग्न केलं का. पण मला मला असं वाटत होतं की मी जो निर्णय घेतलाय तो एकदम योग्य आहे, चुकीचा नाही आहे. हे मी माझ्या स्वतःच्या मनाला आहे ना समजूत घातली. आणि नंतर मग कोणच माझ्या संग दोन तीन वर्ष बोललं नाही. मला एक छोटी मुलगी प्रांजल झाली आणि प्रांजल झाल्यावर सगळेजण बोलायला लागले, म्हणजे शक्यतो मावशी बोलायला लागली, मग आजी बोलायला लागली, म्हणजे मम्मीची आई, आणि मग सगळे वडील वगैरे मम्मीच्या घरचे सगळे बोलायला लागले. आणि मग हळूहळू हळू माझी बहीणही बोलायला लागली तिचं लग्न झाल्यावर. नंतर हळूहळू मावळणही बोलायला लागली. वडील काही बोलत नाही. मम्मी माझी तीन वर्ष हरवली होती, तीन वर्षानंतर ती भेटली. ही करोनाच्या काळात हरवली होती ती, आणि करोनाच्या काळात हरवली त्यावेळेस मग ती ते तर मी शंभर टक्के सांगणार तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये माझी मम्मी कशी हरवली आणि का हरवली. तर मग त्यावेळेस मम्मी पण बोलायला लागली आणि मग मला पुण्याला जायला परमिशन नव्हती. तर मग शक्यतो मला आजी मला गावाकडेच बोलायची. त्या गावाचं नाव आहे कुंडल, सातारा साईडला कराड, राईट. तर कराडपाशी कुंडल एक गाव आहे. त्या कुंडल गावात मग मला माझी मम्मी यायची, मग आजी मला बोलवायची, मग मी भेटायची वगैरे बोलायची. मग असंच बोलता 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 मग येणं जाणं वाढलं. एक माझी बहीण आहे, त्या बहिणीचं लग्न केलं मी, म्हणजे मावशीच्या पोरीचं, सख्या बहिणीचं नाही. तिचं लग्न वगैरे लावून दिलं आणि आमच्याच इथं दिलं, म्हणजे माझे मित्र मिस्टर आजू त्यांच्या मित्राला दिलं मी. लग्न वगैरे सगळं झालं, सगळं मस्त चाललं. पण म्हणतात ना असं की बाबा काही माणसांची गरज संपते आणि गरज संपले की माणसं झड करून देतात की समोरच्या माणसाची किंमत नाही राहत. पण काही हे नवीन नाही आहे माझ्या आयुष्यात, हे खूप माझ्या पहिल्यापासून, जसा माझा जन्म झाला आहे तसापासून मी हेच भोगते की मा गरज संपली की माणूस हाकलून देतं. हे मी पहिल्यापासून, आणि मला ती सवय झाली. मी माझ्या मनाला ते समजूत घातलेली आहे की शुभांगी तुझ्या आयुष्यात कोण नाही आणि वैयक्तिक तुला कोण समजून घेणार नाही आहे. पण तशाच एक काही काळात माझे मिस्टर मला भेटले, सासू सासरे, मी काहीतरी पुण्य केलं आहे असं मला वाटतं म्हणून मला असे भेटलेत. मला ठेच जरी लागली तर त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं, अशी माणसं मला भेटले. मग बोलण्याचं एवढंच मला की बाबा की घरच्यांनी, आई वडिलांनी, मावशी बिवशींनी, सगळ्यांनी त्यांनी न समजून घेता आज ही परकी मान माणसं म्हणजे अदर कास्ट लग्न केलेले आहे, त्यांनी मला आज समजून घेतलं, त्यांनी मला जीव लावला, जीवापेक्षाही जास्त जीव लावला. जेवढं मला माझ्या आईवडिलांनी नाही लावला, कुणीच नाही लावला, तेवढं ह्यांनी जीव लावलेला आहे. मग माझं सा मी व्हिडिओ बनवते कारण का मला असं वाटलं की बाबा कुठंतरी इंस्टाग्रामला सांगावं की मी इथपर्यंत का आले. उगाचच दोन लाख अकरा हजार फॉलोअर्स नाही झाले, काहीतरी इथं करण्यामागं बाबा माझ्या सासरे मला बोलायचे की व्हिडिओ नको बनवू, आपल्याला भावकीत नावं ठेवतात. मग गपचूप व्हिडिओ बनवायचे आणि मग ते पण गपचूप गपचूप मग आमच्या गावातली काही लोकं आहेत ती त्यांना दाखवायची की हे बघ नाना ही कोण आहे. पण त्यांना माहीत होतं ही नानाची सूनच आहे. माझ्या सासऱ्यांना नाना म्हणतात, नानांची सूनच आहे. पण तरी हटकून दाखवायचं की नाना बघ ही कोण आहे. तर मग सासरे माझे म्हणायचे की काही म्हणायचे नाही, तसे शर्मेने मान खालू घालून घरी यायचे. आता वाटणारच ना बाबा, परकी पोरं जर आपल्या सुनाचा व्हिडिओ दाखवत असेल तर थोडी शर्मेने मान घाली जाणार. पण गावातल्या लोकांना एवढं कळत नव्हतं की बाबा आपण जर त्या माणसाला हा त्यांच्या सुनाचा व्हिडिओ दाखवला तर त्यांच्या घरात भांडणं होतील का. पण व्हायचे थोडे, आम्हाला काही नव्हते बोलायचे, पण थोडे सासू संग किरकिर व्हायची. मग नंतर नंतर मग नंतर इंस्टाग्रामचे ॲडव्हर्टाईज सुरू झाले असं कळलं. मग ड्रायव्हर भाऊ आणि वैयक्तिक ऑल काही पण असू द्या ॲडव्हर्टाईज, हॉटेल म्हणा, गॅरेज म्हणा, बऱ्याचशा गोष्टींनी असे चारशे रुपये रेटने ॲडव्हर्टाईज सुरू झाली. आणि ती ॲडव्हर्टाईज मी बनवायला सुरुवात केली. भरपूर पैसा कमावला, नाही असं नाही, मी खोटं बोलू शकत नाही. बऱ्याच गोष्टीत पैसा कमवला, एवढा कमवला. मग नंतर सासऱ्यांनी विश्वास ठेवला आणि त्या पैसा कमवाय कमवता कमवता माझे फॉलोअर्स वाढले. फॉलोअर्सनी इतका सपोर्ट केला इंस्टाग्रामनी की डायरेक्ट दोन लाखावर I D माझी केली. कारण का मग नंतर नंतर ते पैसे मग लोकांचं देणं वेणं सगळं दिलं, सगळं निवांशी केले, गाडी घेतली सोन्यासारखी, लक्ष्मी आहे माझ्या दारात. आणि आणि काही माझ्या ड्रायव्हर भावांसाठी मला असं वाटलं होतं मी काहीतरी करावं, मग ते त्यांच्यासाठी एक वेबसिरीज खोलली होती. पण काही लोकांनी म्हणतात ना, आम्ही जवळच्या लोकांना त्यांच्या किमतीपेक्षाही जास्त त्यांना बाबा नाव दिलं, तर त्या लोकांनीच त्या वेबसिरीजचा चुराडा केला. काय हरकत नाही, केला तर केला, मी त्याच्याशी काही म्हणत नाही, पण त्यांना त्या गोष्टीचा पस्तावा पण नाही आहे, काही नाही आहे. मला वाटत होतं की बाबा त्यांनी तेवढी चूक झाली तर परत एकदा येऊन त्यांनी वेबसिरीजचं काहीतरी बोलायला पाहिजे होतं, पण कोणच काय बोललं नाही. नंतर तीच लोकं आमचे दुश्मन पण झाले. गाडी आणली, गाडीचे हप्ते व्यवस्थित चालले, सगळं सगळं चांगलं चाललं. तर लोकं जरा थोडं जळ संघर्ष म्हणतात ना, मी लय खूप बऱ्याचशा लोकांनी मला ट्रोल केला. ट्रोल करून बऱ्याचशा लोकांनी अनफॉलो मारलं. अनफॉलो मारून बऱ्याचशी लोकं माझ्या संग बोलता बोलता बंद झाली. का झाली? की बाबा त्यांना खूप उंच उडायचं होतं, पण उंच उडताना एवढं ध्यानात ठेवा की आपण आधी पायी चालत होतो, त्या पायी चालताना आपल्या संग कोणतरी होतं हे शब्द ध्यानात ठेवायचे. आणि तसं उंच उडता उडता त्या लोक त्या व्यक्तीलाही उंच उडत घेऊन जायचं. तर माझं बोलण्याचं असं म्हणायचं की बाबा मा ज्यावेळेस ते शून्य होते त्यावेळेस शुभांगी शुभांगी केले, ज्यावेळेस मी ट्रेंडिंगला होते तर शुभांगी मॅडम, शुभांगी ताई असे बरेच जण, जेंट्स या लेडीज दोन्हींनीही विश्वासघात केलेला आहे माझा, तसा नाही आहे. त्यांनी खूप मला बोलायचे की बाबा ताई असं तसं माझ्या घरी आले, एखाद्याचं खाल्लं प्यायल्याला काढावं नाही, पण वेळ येते म्हणतात ना बाबा की यूट्यूबला सगळं खरं सांगावंच लागतं. जेवण वगैरे, कपडा लत्ता, खाणं पिणं सगळ्या गोष्टी होत गेल्या बरेचसे. मी म्हणत नाही ती लेडीज आहे का जेंट्स आहे, कुणालाही राग येऊ देऊ नका, कारण मी यूट्यूबला माझ्या आयुष्यात घडलेली सत्य घटना सांगते. मग नंतर मग खूप ठिकाणी हिंडलो फिरलो, गेलो आलो, व्हिडिओ वाढले, व्हिडिओ क्लोज जास्त झाले. पण काही असं अचानक एखादा माणूस येतो आणि सांगतो की बाबा बोलू नका, ठीक आहे बाबा, नाही बोलणं वगैरे केलं, सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. नंतर दमादमाने म्हणलं चला आता थोडं इंस्टाग्राम कोण लांब, कारण का इंस्टाग्राममध्ये असं चालू आहे सध्या तरी आत्ताच्या ट्रेंडला, मी काय म्हणले, तू काय म्हणली, हिचं ह्याच्या संग आहे बरं का, तो म्हणतो मला ती आवडती बरं का. परत चांगल्या बायांचे संसार असताना त्या बाया काय करतात, मानावरा पिदाडी मारतो हाणतो म्हणून दुसऱ्या नाव मान पोराच्या घरात पडायचं तर नवरा सोडून द्यायचा निघून जायचं. काही बाया अशा पण आहेत नवऱ्यासोबत पण राहतात आणि एखाद्याचं बिचाऱ्याचं लग्न झालेलं असतंय त्याच्यासोबत पण राहतात. मी त्या बायांना बोलू शकत नाही, पण तुम्ही हा विचार करा की बाबा तुमचा जर नवरा असा वागत असेल दुसऱ्या, तुम्ही एकनिष्ठ तुमच्या नवऱ्यासंग असाल तर तुम्हाला त्रास किती होईल हे सांगायची गरज नाही मला. तसंच तुम्ही समोरच्या लेडीजचा पण विचार करा, तुम्हाला त्रास किती होईल, काय होईल ह्या गोष्टीचा. कारण का मी सांगते, कारण का मी हे अनुभवलंय अनुभवलंय आणि बघितलंय. पण मी सगळ्यांना माझ्या माझ्या नजरेने तर मी सगळ्यांना बहिणीच्या दृष्टीचा मान दिलेला आहे, काही जणींना नंदाच्या दृष्टीचा मान दिलेला आहे. पण काही लोक तसे नसतात, काही लोक फक्त स्वार्थी असतात आणि ह्या स्वार्थी दुनियात आपलं कोण नसतं. हे इंस्टाग्राम इंस्टाग्राममधून मला कळलं की बाबा आपण ज्याला बाबा इंस्टाग्रामच्या लोकांना घरी आणून सगळ्या गोष्टी करू शकतो, पण लोक तशी नाही ना आपल्याला जज करू शकत. लोक फक्त इंस्टाग्रामपुरती नाटी करतात. जसा ट्रेंड आहे थोडक्यात म्हणा गेलं, जसा इंस्टाग्राम जसं गाणं ट्रेंडिंगला लागतं तसं माणूस ट्रेंडिंगला लागतो, आणि जसे माणूस ट्रेंडिंगला लागतो तसे माणसाचे बोल पण ट्रेंडिंगला लागतात. तर सगळ्या लेडीजला आणि जेंट्सला पण सांगण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच आहे की ह्या व्हिडिओमार्फत की तुम्ही जर कुणा अतिविश्वास ठेवू नका, आणि जर ठेवला, जरीही तुम्ही ठेवला तर तो मोडला विश्वास, तर मनाला वाईटही वाटून घेऊ नका, कारण का मनाला वाईट वाटल्यावर काय होतं हे गोष्ट मला माहिती आहे, आणि ती गोष्ट काय असते काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे मला. मग मला असं म्हणायचं आहे सगळ्यांनी, खूप बोलताना पण असं वाटलं मला की बाबा मी कुणाला तर तोडून बोलते कुणाला तर बाबा असं एका एका वेळेस मी चोवीस तास माझ्या डोक्यात तेच राहायचं की बाबा आपण याला एवढा जीव लावलाय, ती व्यक्ती एक छोट्याशा फॉलोअर्ससाठी आपल्याला म्हणते की मला खूप व्हायरल व्हायचं आहे आणि खूप हे, मला त्या गोष्टी पटल्या नाही. आणि हे मी एक नवरा म्हणून किंवा एक मैत्रीण, एक मित्र किंवा कोणीही नातेवाईक असू द्या, फक्त समोरचा माणसाचं पैसा, फॉलोअर्स, दिसण्यावर, रूपावर ह्याच्यावर जाऊ नका. फक्त विश्वास, विश्वास खूप मोठा असतो आणि तो विश्वास जर तुटला तर तशी माणुसकी तुटते. त्यातूनही मग इंस्टाग्रामवर इथवर आले आणि आत्ता सध्याही माझं यूट्यूब चॅनल खूप छान चालतंय, पण बरेचसे लोक सपोर्ट होत नाही आहे यूट्यूबमधून, पण नाही होत, ठीक आहे, करतील मला सपोर्ट, हे जी मला जाणीव आहे त्यांच्याकडून. आणि यूट्यूबला सगळेजण सपोर्ट करा अशी विनंती पण आहे मला सगळ्यांना. आणि त्या यूट्यूबच्या छोट्याशा मार्फत एक सध्या आता ड ड्रायव्हर वेब सिरीज माझी बंद पडलेली आहे, कारण का मला कलाकार नाही, तर कलाकार आहेत बाहेरचे कलाकार परवडत नाहीत एवढे आणणं, कारण का प्रत्येक कलाकार हजार दोन हजार पर डे मागतो, एवढा नाही मला परवडत, कारण का मी पण खूप मोठ्या घरातली नाही आहे, गरीबच घरातली पोरगी आहे. आणि ते होता होता मग बरेचसे, त्यामुळं मला असं वाटतं एखादं एक दोन पेमेंट यूट्यूबचे उचलले की मग ड्रायव्हरविषयी गाणं काढू आपण, काही विषय नाही, ड्रायव्हरविषयी काहीही करू शकते मी, कारण माझे मिस्टरही ड्रायव्हर आहे. आणि आजकालच्या बऱ्याचशा पोरी आहेत बाबा की ड्रायव्हरविषयी बरेच बोलतात करतात, गाडी दिसली की त्या गाडीत बसायची, व्हिडिओ वगैरे काढायची. पण एकदा मला असं वाटतं पोरींनो, एक नाही एक महिनाभर, फक्त महिनाभर ड्रायव्हर संग गाडीवर राहून बघा काय अवस्था आहे ड्रायव्हरची, कळेल तुम्हाला. जाऊ द्या, मी ड्रायव्हरची अवस्था पण तुम्हाला सांगणार आहे पुढच्या भागात, कशी आहे, काय आहे आणि का झाला ड्रायव्हर आणि कशासाठी झाला आणि त्याची काय चालू आहे आत्ता परिस्थिती, सगळा विषय मी ड्रायव्हरचे बोलणार आहे. पण सध्या आता माझ्या आयुष्याचा विषय म्हणजे इंस्टाग्रामचं चालू आहे बोलणं. माझं आयुष्य पण तुमच्या संग शेअर करणार आहे मी पुढच्या भागामध्ये, स सगळे एक एक ब्लॉग टाकणार आहे आणि तुम्ही ते बघत बसा की काय आहे माझे ब्लॉग आणि काय नाही. आणि मला असं वाटतं खूप लोक कमी आहेत की माणसा माणूस. आणि दुसरी गोष्ट, इंस्टाग्राममध्ये सगळ्यांना कळकळीची माझी विनंती, कळकळीची भांडणं लावायचा प्रयत्न करू नका, कारण का हे संसार सारखं नाही इंस्टाग्राम, मित्र मैत्रिणी जपण्यासाठी आहे. आणि मला असं वाटतं भांडणं बिंडणं लावून काही भेटत नाही, अशा गोष्टी करू नका. फक्त साथ द्या सगळ्यांना, वाईट आणि चांगले. एक वेळेस चांगल्या प्रसंगी देऊ नका, पण वाईट वेळेस शंभर टक्के उभा राहा, असं माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि ह्या इंस्टाग्राममधून मी हितवर आल्यावर पण अजूनही माझ्या वाटेला काटे आहेत, अजूनही बरके बरेचसे लोक माझ्यावर जळत्या, बरेचसे आमच्या संग कुणी व्हिडिओ काढला तर त्याला कॉल करणे, तू व्हिडिओ का काढला असं तसं बरेचसे बोलणारे, परत जाऊ दे बोलणारे, तशा माझ्याकडे रेकॉर्डिंग पण येत नाही असं नाही, पण मला त्या इंस्टाग्रामवर का आणणार, मी आणणार आहे अजून दोन तीन महिन्यांनी मी ती इंस्टाग्रामवर टाकणार आहेत रेकॉर्डिंग, नाही असं नाही.
फक्त त्या मी रेकॉर्डिंग टाकायच्या आधी की मला त्या व्यक्तीने डायरेक्ट मला कॉल करा की बाबा काय विषय म्हणून. कारण का काल बरे मला एक विषय लागलेला आहे, शब्द पण लागलेला आहे. मी त्या गोष्टीचा मी हे नाही करीत, पण मला असं वाटतं बऱ्याचशा लोकांनी, ठीक आहे, आता माझं बोलणं पण खूप संपलं आहे, मी खूप बोलले, आता तुमच्या संग पंधरा मिनटं बोललेली आहे. आणि पंधरा मिनटं बोलण्याचा दृष्टिकोन फक्त यातून वाईट का चांगलं हे तुम्ही समजून घ्या, कारण का संघर्ष प्रत्येकाच्या वाटेला आहे. पण मला असं वाटतंय तुम्ही हिथंच फेडून जायचं आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही आहे ना तुम्ही मारचाल ना, त्यावेळेस तुमच्या अंगावर आहे ना, तुमच्या अंगावर तुमची ही चमडी सकट राहत नाही. कपडा तर सोडा, पैसा तर सोडा, ही चमडी पण राहणार नाही. त्यावेळेस ही चमडी सकट तुमची जळून खाक होणार आणि त्याची राख होणार. त्यामुळे तुम्ही ठरवा समोरच्या व्यक्तीसंग कसं वागायचंय, कसं नाही, कसं काय करायचंय. मला असं वाटतं. आणि बरीचशी लोकं आहेत की ते लावा लावायचे प्रयत्न करतात, ते बंद करावे. आणि ही माझी अशी लाईफ आहे, ही मी तुमच्या संग शेअर केली. आणि तुम्हाला जर ह्यातून काही चुकल्यावानी वाटलं असेल तर शंभर टक्के मला कमेंटमध्ये सांगा की शुभांगी ताई चुकली आहे तू हे बोलताना, तर मी सगळ्यांची माफी मागू शकते. आणि जर माझं काही चुकलं असेल तर सगळ्यांना सॉरी सॉरी सॉरी. ह्यातून कुणाचं मन जर दुखलं असेल तर सॉरी. आणि एक आमचा डायलॉग कायम फेमस आहे, समजने वाले को इशारा काफी, आणि कुणी मनाला लावून न घेणे. Okay bye. माझा आजचा हा असे माझ्या आयुष्यातला ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका.